भाजपचे सुधांशु त्रिवेदी, राधामोहन अग्रवाल यांनी देखील या चर्चेत सहभाग घेतला. वक्फ विधेयकातील सुधारणा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसारच करण्यात आल्या असल्याचं त्रिवेदी यांनी सांगितलं.
अब हमारी सरकार ने जो संशोधन किए हैं, अब ये मजहबी हुकूमत के फरमान से नहीं, बाबा साहब अंबेडकर के संविधान से चलने वाला है. अब आज जब आजादी मिली तो मुस्लिम समाज के प्रतीक कौन थे? उस्ताद बिस्मिल्लाह खां, उस्ताद फरीदुद्दीन डागर, उस्ताद बड़े गुलाम अली, उस्ताद जाकिर हुसैन, जिनकी अभी कुछ दिन पहले डेथ हुई, बड़े बड़े नगमा निगार हसरत जयपुरी, मजरूह सुल्तानपुरी, साहिर लुधियानवी, कैफी आजमी, जोश मलिहाबादी, जिगर मुरादाबादी. अब सर क्या हो गया? तब मुस्लिम समाज इन अदब के शाहकारों के साथ जोड़ा जाता था. आज मुस्लिम समाज का नेतृत्व किन लोगों के साथ जोड़ता है? इशरत जहां, याकूब मेमन, मुख्तार अंसारी, अतीक अहमद, दाऊद इब्राहिम. कौन जोड़ रहा है ये? तब से सर, जब से ये सेकुलर हो गया देश उन्नीस सौ छिहत्तर से और सेकुलर सियासत शुरू हुई, उसने ले जाकर इनको इस मुकाम तक पहुंचाया.
काँग्रेसच्या राजवटीत गरीब मुस्लिमांचं जीवनमान सुधारण्यासाठी कोणतंही काम झालेलं नाही, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गरीब मुस्लिम समुदायांच्या भल्यासाठी हे विधेयक आणलंय असं राधामोहन अग्रवाल म्हणाले. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी या विधेयकाला विरोध करत ते मागे घेण्याची मागणी केली. या विधेयकात काही त्रुटी आहेत आणि ते घटनात्मक निकषांच्या विरोधात आहे असं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात सरकारनं अल्पसंख्याकांसाठीच्या निधीत सातत्यानं कपात केली आणि मंजूर केलेला निधीही खर्च केला नाही अशी टीका त्यांनी केली. सरकार अल्पसंख्याकांच्या विकासाबद्दल गंभीर नसल्याचं यातून सिद्ध होत असल्याचंही ते म्हणाले. अल्पसंख्याकांसाठीच्या योजनाही सरकारनं बंद केल्याचा आरोप त्यांनी केला.
ये उनका इंटरप्रिटेशन है, हमारा इंटरप्रिटेशन जो है हमने उनके सामने रखा, लेकिन अगर वो नहीं मानते हैं तो इसका मतलब है कि पहले से वो नकारात्मक स्टैंड लिए हैं, वो उसको आगे चला रहे हैं.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आयात शुल्क लावलं या मुद्द्यावरून लक्ष विचलित करण्यासाठी मुद्दाम सरकारनं या काळात संसदेत हे विधेयक आणलं असा आरोप शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी या चर्चेदरम्यान केला. सरकारनं वक्फच्या जमिनी बळकावण्यासाठीच हे विधेयक आणलं आहे असं ते म्हणाले. त्यासाठीच गरीब मुस्लिमांचा कळवळा आल्याचा आरोपही त्यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रफुल्ल पटेल, शिवसेनेचे मिलिंद देवरा यांनी देखील या विधेयकाचं समर्थन केलं.